तर आता घेवड्यातलं गवत काढून झालंय. इकडं मोठं मोठं उपटून घेतलंय.
इकडून जायचं, इकडून जायचं, इकडून जावं लागेल ना, तेव्हा सुरू लागतोय.
हे बघा सगळं स्वच्छ झालंय. इकडं एक पात राहिली तेवढी उद्याच्याला घ्यायची. आता राहिले फवारायचा. फवारायला आणला एस टी पी, ते
आणजाई भाजी तिथल्या
फवारून घ्यायचं आता.
झाले. हां, आणतो दोन्ही महिने भरायला पडत.
फवारायचं का आता? लय उशीर केला. आळीवरचा होय. गावात गेल?
सगळ्या काळ्या नाही होतं ना कुठं तरी.
हां निघले होते. कुठं तर एक निघली होती. गावात गेलता वय? होय. झालं ती ती का?
काय नाही वर्षाचं झालं बघ केलं ते लाडकी बहीण योजनेचं.
होय. माझं
तुझं नाही अजून, तुझं वेटिंगवर जाऊते, तिचं अपलोड झालं सगळं.
कसं काय? होय. इकडं आत्या अजून काढतेच गवत. आम्ही निम्यातनंच बस केलं कारण का फवारायचं होतं म्हणून. इकडे चला आत्याची पातलाई पुढे गेली तेव्हा गवत पण भरपूर आहे.
हांड्याला गावता गव्हाना हांड्याला पिशवी ठेवले तुम्ही.
फोन करायचा होता मग
मला करायला लागलो मला बघावं एकदा खरंच औषधा पिशवीत सगळं गावलाच.
सांगितलं असतं, फोन केला असता. इकडं बघा गाई आहे, बघते इकडं आमच्याकडं. तर गवत काढत काढत आम्ही तांदूळशाची भाजी घेतली. भरपूर झाली भाजी. आत्याच्या वटीला आहे, आमच्या दोघीच्या वटीला होती. काढून ठेवतो आता फवारायचं म्हणल्यावर. धावले की येताना पाणी धावूनच आणले.
हे ते गणखोल ते गणखोल
कुठला खोलाचा? थांब. इथं फवारायला चालू केलंय.
सांगितलं असतं.
काय असं फवारायला लागतंय सगळं. सगळ्या वेलावरती औषध पडलं पाहिजे. चालू आहे फवारायला. चला फवारून घेतोय. आबाळ आलं इकडं, पाऊस येईन असं वाटतंय, पण घ्यायचं त्याच्या आधी फवारून. चला घनाचा एवढं स्पेशल आहे ती ह्या नळीपासून नळीपासून दोन तीन बोधापर्यंत त्याचा फवारा जातोय. इकडे बघा, त्या लाईनीत फवारते तर ह्या लाईनीत फवारा येतोय. चला नळी वडायची आता आपल्याला. वर्षाकडे नळी वडती, मी मध्यभागी आणि ती फवारते ते तिकडे बघा. त्याशिवाय फवारा व्यवस्थित होत नाही. तर इथं फवारून झालंय आता, तर औषध सोडायचं इथं. हे बघा पाणी भरायचं चाललंय औषध सोडायला. लाईट जाईन आता चार वाजता, त्याआधी पाणी भरून घ्यायचं, औषध पण सोडून घ्यायचं. ह्याने गेलेत खाली औषध आणायला. तर बघा आपला घेवडा किती चांगला आलाय आणि सगळ्यांना आवडलाय. सगळेजण विचारतात. एक जणांची कमेंट आलती की हे अंकुर एकशे त्र्याऐंशीचा आहे का, तर हा हे एकशे त्र्याऐंशीचा अंकुर आहे. तर बघा किती छान दिसतोय आपला घेवडा असा. बुधवारी पालवणी करायची, शेंगा आल्या त्या कुठं कुठं तुम्हाला दाखवल्या होत्या तोडून तोडायच्या त्या बुधवारी. म्हणजे गुरुवारी आमच्या बा गावचा बाजार असतो, इथंच कुर्डवाडीजवळ बाजार आहे गुरुवारी, त्याच्यामुळे बुधवारी तोडायचा. म्हणजे गुरुवारी सकाळ सकाळी घेऊन जाते त्यांनी बाजारला. चला मग आता एवढं भरून घेते बॅलर चार वाजेपर्यंत. आत्या आणि वर्षा घरी गेलेला, वर्षा जाताना गुरं बदलून जाईन आणि परत मग आत्या घरी गेलेल्या, आजी आले ते त्यामुळं घरी जायचं असतं लवकर. दुपारनं परत पाऊस येतो, पोरं पोरं येते चार वाजता. हे तर आले ते यांनी औषध करून झालंय, हलवाय चालू आहे.
आया
हा
मामा होते आहे का मामाने ते मांडीवर सभा सभा हाणलं आपाच्या ना शिवून दिलेचा समर्थाच्या खांद्याला गाणं खाणून गाजवलं.
हा का होय. तर इथं चालू आहे इथं औषध सोडायला आणि असं केले सिस्टीम सगळी
आय
पंपाने, एस टी पीची काही गरज लागत नाही. आता कसं करत त्यात होतच का पाणी?
होतच राहायचं. एस टी पीने फास्ट सुटतंय का पाणी औषध?
होय मग
फास्ट नाही सुटत पण दमानं सुटत.
होय मग ह्यांना दमाने सुटते का?
हम्म सगळ्याला पुसतं.
होय.
का बोलतो पाणी?
काय म्हणते का पप्पाला?
हा
काय म्हणते पप्पाला?
पप्पा भरला का
आज राधाला सुट्टी होती, शनिवार रविवार सुट्टी असते तिला.
होय पण सांगा तुम्हाला सांगा फवारले जाता आज खायची असते ही खायची असते भाजी खायची असते शेंग.
भाजी खायची असते येडी शेंगाची.
तू काय तुम्हाला
असं वताय चालू आहे, म्हणजे इकडून असं या छोट्या नळीतनं जाते हळूहळू पाणी.
मम्मा एवढ्या लवकर का आली नाही बोल?
चार वाजले की आता.
आता ती लवकर आली मग.
तर इथं राधा बघा पप्पांचं बघून चालू औषध करायला. काय नाही त्यात, नुसतं पाणीच आहे, पण नुसतं हलवते ती, पाण्याला नुसतं हलवते आहे का नाही राधा?
नाही.
थांब हां काय हां
आपण औषध सोडतोय, औषध सोडतोय आमच्या राजाला कोडं सांगितले.
होय मला पण बर.
आणि तुला बी, हा तुला बी बघ, हे दोन एक दोन पाच, अशी पाच, अशी पाच, अशी पाच.
हां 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 पाच झाले. हां हां हां
ह्यातला एक बी खडा बाहेर काढायचा नाही. काय एक बी खडा बाहेर काढायचा नाही आणि हे मधल्या कोड्यात ठेवायचा नाही.
काय म्हणला? ठेवायचं नाही.
हा आणि एक बी खडा बाहेर काढायचा नाही. दोन दोन असं चार चार झालं पाहिजे. अशी विचार, अशी विचार, अशी विचार, अशी विचार.
बघा तुम्हाला दाखवते कोडं कसं आहे ते.
हा
मग हे असं कोडं ठेवलं यांनी. बघा कसं कसं सांगा एकदा.
ही दोन तीन दोन पाच, पाच झाली का?
हां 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 हां
दोन एक तीन आणि दोन पाच, हे अशी बी पाच आहेत.
हां
हे का ह्याच्यातला एक बी खडा न बाहेर काढता अशी चार, अशी चार, अशी चार, अशी चार विहिरी झाली पाहिजे.
हाय ते आहे ते. हां सगळीकडे चार चार बेरी झाले पाहिजे.
हां
कशी करायची आता ती?
कर दादा, तू बी कर.
मी पण करू का? बरं. काय म्हणलं बरं?
हा की त्यातला एक सुद्धा कोड रिकामा ठेवायची नाही, सगळ्या कोड्यात राहिली पाहिजे.
हां म्हणजे ही अजिबात रिकामं ठेवायचं नाही, ही
हां आणि मध्ये ठेवायचा नाही आणि एक खडा बाहेर काढायचा नाही. चल कर केलं.
काढायचं नाही का?
हा बघू जमते का?
कसं आता मला तर यायचं.
आता आईचा खेळ चालू आहे.
ही मधलं रिकामं असलं तर चालत नाही का?
हो तसं कसं चार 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 विहिरी झाली पाहिजे, पाच पाच आहे ती चार चार, आणि एक खडा बाहेर काढायचा नाही,
तसं नाही का, असला ऍक्शन नाही तसला.
हे पण खडं बाहेर काढायचं नाही.
अजिबात काढायचा नाही. चल मी औषध सोडतो, औषध ओततो तो त्यातनं, तवर तूही कर सोड्याव
बरं
औषध. औषध ओतून झालं आपला बॅलर ती पंप भरलाय तवर चालू सोडायला.
नाही
सुटला
हा मग तसं आहे.
सहा सहा झाले, पण हे दोन कुणी रिकामी राहिली ना, दोन कुणी रिकामी नाही झाली बंदीने.
होय अहो, रिकामं पण झालं नाही पाहिजे.
हां
पहिलं मग तसं करू
आता आई फवारा आली आता.
सर आता माग मोबाईल माग सर आता. हां तुला जमना.
कसं आता मला ये नाही चावय.
<laughs> डोकं चालव, डोकं चालव.
किती डोकं चालवलं होतं बाबा. बघा इथं असं इथं एक ठेवलं
कोंडा रिकामा नाही झाली, पण ही दोन कुंडी रिकामी झाली ना, दोन ही झाली कमी, आणि तर बी झाली किती बघ, बेग बे चार बे सहा झाली ना, आणि अशी चारच होती ती, अशी सहा झाली तरी.
आणि इथं रिकामं पण इथं पण मग ठेवायचे कुठे?
तो आधी बघ
मला काय जमन आहे नाही हो.
जमलं का नाही? हे बघ, ही दोन तीन दोन पाच, तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन आहे का?
थांब थांबा. पाच पाच हां चार चार.
आज हे किती करायचं आपल्याला? एक लय सोपं आहे.
हां
किती झालं?
ही इथं झालं, ही इथं झालं आणि ही इथं झालं. बघ, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. झालं का क्लिअर?
होय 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 नाही काढला अहो.
काढलं का बाहेर एक तरी?
बरोबर आहे, आला आलं तुम्हाला.
चला झालं औषध सोडा आपलं.
झाला कोड पण सुटलं, औषध सोडायचं होतं.
हा हा सोडलं ना, सोडलं आपलं गेलं.
तीच तर मी सोडवलं की. औषध पण झालं आता सोडून. आता घर जायचं का? घर जायचं आता.